नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास खेंदाड. मी आज आपले सनीचे प्रोडक्ट वापरणारे जे कस्टमर आहेत, ज्यांचं नाव आहे राजकुमार शिंदे, त्यांच्याकडे आलो. कारण का त्यांना त्यांच्या जे प्रॉब्लेम होता, हेल्थचा प्रॉब्लेम, एवढा भयानक लेवलचा प्रॉब्लेम होता, तर त्या प्रॉब्लेमवरती फक्त 3 महिन्यामध्ये, 2 ते 3 महिन्यामध्ये आज सनीचे प्रोडक्ट वापरून एवढा मिराकल रिझल्ट आज तुम्ही ऐकणार आहे. तर आज आपण बघून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
तर सनीचे प्रोडक्ट वापरण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
मी ड्रिंक करत होतो. आणि त्यानंतर ड्रिंकच्या ह्याच्यातून मला TB झाला.
अच्छा, okay.
TB, MDR TB होता. MDR.
MDR TB, TB म्हणजे TB मध्ये तो प्रकार.
मध्ये प्रकार आहे.
अच्छा, ओके, हा.
पल्मनरी आणि MDR. जो सुरुवातीला बेसचा आहे तो पल्मनरी आणि MDR आहे तो त्याच्यावरचा.
अच्छा, ओके, सेकंड स्टेजचा हा.
सेकंड स्टेजचा. जो भयानक आहे.
बरं, ह्याच्यामुळे तुम्हाला त्रास काय होता?
मला त्रास असा होता, लिव्हरवर सूज आली होती.
लिव्हर सूज आल्यामुळं तुम्ही झोपूनच होते?
झोपूनच होतो.
किती महिने झोपून होते तुम्ही?
18 महिने.
बरं, आणि जेवणाचं खाण्याचं कसं असायचं?
एक वर्ष काहीच खाल्लं नाही.
म्हणजे आज आपण बघू शकता, 18 महिने हे झोपून होते आणि एक वर्ष काहीच खाल्लं नाही, फक्त ते ज्यूसवर होते तुम्ही.
ज्यूस.
एक टाइम ज्यूस तुम्ही घेत होता. बरं, सनीचे प्रोडक्ट किती झालं तुम्ही वापरता?
3 महिने संपले, आता चौथा महिना चालू आहे.
म्हणजे सनीचे प्रोडक्ट म्हणजे जे व्यक्ती 18 महिने झोपून होते आणि एक वर्ष काहीच खात नव्हते, 3 महिने सनीचे प्रोडक्ट वापरून जर यांना एवढा भयानक लेवलचा रिझल्ट आलाय, तर 3 महिने प्रोडक्ट वापरून तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवतोय?
अगदी आता फ्रेश आहे.
अच्छा, तुम्ही फ्रेश आहे. म्हणजे तुम्हाला आधी झोपताच येत नव्हतं?
झोपता येत नव्हतं, झोप येत नव्हती.
झोप येत नव्हती आणि झोपूनच येते, चालता येत नव्हतं तुम्हाला.
चालता येत नव्हतं.
म्हणजे जेवण चाललं, म्हणजे तुम्ही आता म्हणले की मी 5 ते 10 फूट पण जात नव्हतो.
हो, 2.5 फूट जे संडास आहे माझ्या घरात, तिथपर्यंत जायला मला येता येत नव्हतं. जेव्हा तुमच्या समोर मी पुणे सोडून इथे 250 किलोमीटर तुमच्या समोर राहते.
बघा तुम्ही. बघा, 3 महिने प्रोडक्ट वापरल्यानंतर जो व्यक्ती उठून 2.5 फूट जाऊ शकत नव्हता, तो 250 किलोमीटर आज 3 महिने सनीचे प्रोडक्ट वापरून येऊ शकतो. चांगले जेवण जाते, उठून चालू शकतो, चिडचिडपणा सगळा कमी झाला. त्याच्यामुळं मला असं वाटतंय, आज हे सनीचे प्रोडक्टचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा. Wish you health, wealth and happiness. Thank you.